नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते शिक्षक सेना पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. राज्य सरचिटणीस दीपक पवार, राज्य उपाध्यक्ष सोमनाथ जगदाळे, राज्य प्रसिद्धी प्रमुख महेश लबडे तर छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष अमोल एरंडे यांची नियुक्ती. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या मुख्य संघटनेत दिनांक जानेवारी 27 रोजी ठाणे येथे शिक्षक सेनेचे महत्त्वाचे नियुक्ती आदेश शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व शिक्षक सेनेचे कार्यकारी अध्यक्ष चिंतामण वेखंडे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यात प्रामुख्याने शिक्षक सेनेच्या राज्य सरचिटणीसपदी दीपक पवार, राज्य उपाध्यक्षपदी सोमनाथ जगदाळे, राज्य प्रसिद्धी प्रमुखपदी महेश लबडे तर छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी अमोल एरंडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी ठाणे जिल्ह्यातील शिक्षक सेना पदाधिकारी किशोर दिनकर, नंदकुमार पानसरे, दीपक देसले, राजेंद्र लांडगे, नाशिक जिल्ह्यातील शिक्षक सेना पदाधिकारी संजय चव्हाण, बबन चव्हाण, संजय शेवाळे, मिलिंद भामरे, प्रदीप जाधव, बाजीराव अहिरे, दीपक देसले, रायगड जिल्ह्याचे शिक्षक सेना पदाधिकारी रोशन तांडेल, सुभाष राठोड उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या मुख्य संघटनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री ना. एकनाथ शिंदे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, शिक्षणमंत्री दादाजी भुसे, छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, पालकमंत्री संजय शिरसाट, आमदार रमेश बोरनारे, आमदार प्रदीप जैस्वाल, आमदार संजना जाधव, आमदार विलास भुमरे, आमदार अब्दुल सत्तार, शिवसेना जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, जिल्हाप्रमुख भरत राजपूत यांनी अभिनंदन करून पुढील संघटनात्मक वाटचालीस सदिच्छा दिल्या आहेत. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.